Audio Jungle. Audio Jungle.
Sir नमस्कार, Jiva Shakti News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघतोय की आज विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि लगभग पूर्णच राष्ट्रीय पक्ष आज आढावा बैठकीच्या हालचालीमध्ये पूर्णच पक्ष छत्रपती संभाजीनगरमधून आढावा बैठक घेत आहेत. सर्व पक्षांची हालचाल चालू आहे. आज आपला राष्ट्रीय पक्ष जनता दल, तुम्ही पण इथे आज छत्रपती संभाजीनगरमध्ये आढावा बैठक घेत आहात. आज तुम्ही जे राष्ट्रीय पक्ष आहे जनता दल, या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहात विजयजी खंडारे. तर आपण विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या इथं किती उमेदवार उभे वगैरे करणार आहात?
विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज आज ही आढावा बैठक आम्ही इथे घेत आहोत आणि आमचे वरिष्ठ श्री आदरणीय विरोधी पक्षनेता तेजस्वी यादवजी यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार मार्गदर्शनानुसार आम्ही हे बैठक घेत आहोत. इथे पंचवीस जागेवर लढायची आमची तयारी आहे आणि महाविकास आघाडीशी आमचं बोलणं चालू आहे. जर आमच्या जागा ज्या सुटणार आहेत, आम्ही ज्या जागा क्लेम केल्या किंवा डिमांड केल्या आहेत त्या जागा जर आम्हाला मिळाल्या तर आम्ही महाविकास आघाडीबरोबर लढू, अन्यथा आमची पंचवीस जागेवर लढायची सेपरेट तयारी चालू आहे.
आत्तापर्यंत आपल्या पक्षामार्फत किती इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत शहरामधून?
आतापर्यंत जवळपास तीसच्या वर उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत आणि रोज ते चालूच आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे जे पक्षनिरीक्षक नेमलेले आहेत तर ते हे कारवाई कंटिन्यू चालूच आहे.
आज आपल्या शहरामध्येच तीन मतदारसंघ आहे, पूर्व, पश्चिम आणि मध्य. या तिन्ही मतदारसंघामध्ये आपले तीन उमेदवार उभे करणार का?
नाही, आम्ही फक्त पूर्व आणि पश्चिम यासाठी आम्ही क्लेम केलेला आहे. पूर्वची जागा, मध्यची जागा आम्ही लढत नाही.
जिल्ह्यामध्ये
जिल्ह्या याच्यामध्ये ऑलरेडी आमच्या दोन ग्रामपंचायती आणि काही नगरसेवक महाराष्ट्रात आहेत ऑलरेडी, आणि अशा बैठकी आमच्या रेग्युलर होत असतात आणि कंटिन्यू वेळोवेळी पत्रकार बंधू आपल्या माध्यमाने येत असतातच संपर्क.
इथून पुढे छत्रपती संभाजीनगरमध्ये आपली आढावा बैठक कुठे आहे?
आढावा बैठक संभाजीनगर झाल्यानंतर एक मुंबईला होईल. मुंबईचं एक बैठक तिथे होणार. परत आदरणीय तेजस्वी यादवजी येणार आहेत सप्टेंबर महिन्यावर, त्यांची तारीख मिळते. ॲक्च्युअली त्यांच्या तयारीची सुद्धा ही बैठक आहे आमची. त्यानंतर मग आता कंटिन्युअसली इलेक्शन डिक्लेअर होईपर्यंत आमच्या बैठकीचा सिलसिला चालूच राहील. प्रत्येक जिल्हा वाईज होत राहील.